नमस्कार मंडळी, मी तुमचा मित्र Atish Kaskar आणि आजचा ब्लॉग बनवण्याचं कारण हे आहे का आपला स्पेशल डे आहे आणि स्पेशल यासाठी का एक आपला जुना फॅमिली मेंबर तो आपण नव्याने घरी आणणार आहोत. त्याच्या खूप आठवणी आहेत आणि आठवणी परत ताज्या करायच्या आहेत आणि हे सरप्राईज म्हणजे आपल्या आईसाठी असणार आहे. चला तर बघूया आपलं सरप्राईज कसं वाटतं. नक्की सांगा तुम्हाला सरप्राईज आवडलं का. चला भेटू डायरेक्ट आता डायरेक्ट सरप्राईज इकडे. मंडळी, जे आपलं सरप्राईज आहे त्या ठिकाणी आलोय आपण आणि आपलं सरप्राईज म्हणजे मंडळी आपलं सरप्राईज हे बघा, आपलं सरप्राईज कसं वाटलं ते नक्की सांगा. आणि हे सरप्राईज आपल्या आईसाठी आहे, एक पप्पांची आठवण आहे आमच्या. या स्कूटरची हिस्ट्री खूप मोठी आहे, नक्की आपण एक दुसरा व्लॉग बनवू त्याच्यावर. तर आज आपण हे घ्यायला आलो आहे, रेडी आहे आपल्यासाठी, डिलिव्हरी आता आपण घेतोय. तर चला काकांना फोन करून बोलवूया आपल्या आणि आपण गाडी घरी घेऊन जाऊ. मंडळी, आपले मारुती मिस्त्री म्हणजे काका, आपले काकांनी आणि सगळ्यांमुळे आपल्याला हे सक्सेसफुल झालं आणि आपलं एक स्वप्न पूर्ण झालं. बाकी जी काही हिस्ट्री हिची आणि आपल्या पहिल्या गाडीची ती तुम्हाला नक्की दुसऱ्या ब्लॉगमध्ये समजेल. चला तर आता आपलं सरप्राईज ओपन करायची वेळ झाली, आपण जाऊ घरी. <laughs> रेडी.